Welcome to our channel. बघताय ना, इथे मी शेंगदाण्याचं आज काहीतरी करून दाखवणार आहे. तर इथे मी हे वाटीनी दोन वाटी शेंगदाणे मोजून घेतलेले आहेत आणि ते दहा ते पंधरा मिनटं गार पाण्यामध्ये भिजत घालणार आहे. तर छान पद्धतीने पाण्यात बुडतील एवढं पाणी घाल शेंगदाणे आपल्याला पातेल्यात घालून घ्यायचे आहे आणि त्यात भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी लसण, मिरची, जिरे आणि दोन चार मिरे असं टाकून मिक्सरमध्ये याचं वाटण बनवून घेणार आहे. तर छान असं वाटण बनवून घेतलं आहे मी. तर इथे बघा, आता मी एका कटोऱ्यामध्ये सव्वा वाटी डाळीचं पीठ घेणार आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, सगळं साहित्य घरीच आहे, फक्त करायचं आणि छान आठवडाभर त्याचा आस्वाद घ्यायचा. तर हे सर्व बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझी पद्धत आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे, यामध्ये हळद आणि चवीपुरतं तिखट टाकून घेतलेलं आहे. तर अजून इथे मी एक चमचाभर आमचूर पावडर, एक चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा काळं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मिरची, लसण, मिरे आणि जिरे यांचं वाटण जे केलं होतं ते मी इथे टाकून घेणार आहे. ते जवळजवळ एक ते सव्वा चमचा भरलेला आहे आणि आणि अजून मी एक एक चमचा लाल तिखट टाकून घेणार आहे. मिक्सरला लागलेलं सगळं वाटण मी पाणी टाकून धुवून यामध्ये हे पाणी ॲड करून घेणार आहे. तर पाणी जसं जसं लागेल तसं थोडं थोडं असं ॲड करून घ्या. तर इथे मी छान व्यवस्थित हे पीठ पाण्यामध्ये कालवून घेणार आहे. अजून थोडी पाण्याची गरज आहे तर इथे मी पाणी टाकून घेणार आहे. थोडं थोडंच करून पाणी घालायचं आहे. एकदम पाणी घातलं तर पीठ पातळ होईल, आपल्याला खूप जास्त पातळ पीठही नको आहे. तर व्यवस्थित इथे पाणी टाकून चमच्याने व्यवस्थित या पिठाला हलवून घ्यायचं आहे. छान पद्धतीने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले त्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. तर इथे मी आता हे भिजवलेले शेंगदाणे जे आहेत त्यातलं पाणी काढून घेतलं आहे आणि ते यामध्ये टाकणार आहे. तर इथे मी तुम्हाला छान चटपटीत खमंग असे शेंगदाणा भुजिया बनवून दाखवणार आहे, जे की मधल्या वेळेत खाण्यासाठी मुलांना आवडतात, मोठ्यांनाही आवडतात किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठीही आवडतात सगळ्यांना शेंगदाणे खायला. तर म्हणून मी इथे छान असे शेंगदाणा भुजिया तयार करून घेणार आहे. तर छान पद्धतीने इथे भिजवलेले मी शेंगदाणे मिक्स करून घेणार आहेत. आणि गॅसचा नॉब तुम्हाला चालू दिसत असेल तर मी तिथे तेलही तापत ठेवलं आहे. इथे मी एक चिमूटभर सोडा घातलेला आहे आणि इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. काळं मीठ टाकलेलं आहे पण अजून मिठाची गरज लागेल, त्यामुळे मी इथे चवीप्रमाणे आपलं साधं मीठ घालून घेतलेलं आहे. सर्व मीठ आणि सोडा व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि तेल छान कडक तापून घ्यायचं आहे. इथे मी आपल्या भज्याप्रमाणेच सोडून घेतले होते हे भजे आणि चमच्याने हलवून बघितलं पण शेंगदाणे काही मोकळे मोकळे झाले नाही. छान मोठ्या गॅसवर मी हे तळण्याचं हे केलं आहे पण व्यवस्थित शेंगदाणे मोकळे मोकळे झाले नाही, भज्यासारखेच झाले हे. म्हणून मी दुसऱ्या बॅचमध्ये व्यवस्थित हाताने मोकळा एक एक शेंगदाणा असा टाकून घेतला आणि एकदम मार्केटसारखे छान शेंगदाणा भुजिया तळून तयार झालेले आहेत. मोठ्या गॅसवर हे छान पद्धतीने तळून घ्यायचे आहेत, छान खरपूस होईपर्यंत तळायचे आहेत. मीडियम ते लो गॅसवर किंवा मीडियम ते हाय गॅसवर आपल्याला हे तळायचे आहेत.
तर व्यवस्थित पद्धतीने छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तळून झाल्यानंतर शेंगदाणे छान आपोआप वर येतात, त्याचा जो फेस आहे तो कमी होतो तळतानाचा आणि मग आपण शेंगदाणे तळले असं समजावं. अशा पद्धतीने मी हे सर्व शेंगदाणे दोन वाटीचे जे कालवले होते ते व्यवस्थित तळून घेतले आहे. बघा किती छान कलर दिसतो आहे आणि छान क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत. तर इथे मी हे सगळे टोपल्यामध्ये काढून घेणार आहे. तर टोपल्यामध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये मी वरतून त्याला कोटिंग करण्यासाठी लाल तिखट टाकून घेणार आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडंसं तिखट अजून वाढवून घेऊ शकतात आणि अजून यामध्ये मी चाट मसाला टाकून घेणार आहे. तर हे व्यवस्थित छान यात कोट करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या मुलांसाठी अजून कोणते चटपटीत पदार्थ कदार्थ करतात किंवा मी केलेले हे शेंग शेंगदाणा भुजिया तुम्हाला आवडले का? मी केलेली पद्धत तुम्हाला छान वाटली असेल तर नक्की असे शेंगदाणा भुजिया तुम्ही घरी करून ठेवा. एकदा करून बरणीत भरून ठेवा आणि आठ दिवस छान याचा आस्वाद घ्या. रेसिपी आवडल्यास छान लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.